नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट वासुदेव पाटील Legal Remedies या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आपण या चॅनलच्या माध्यमातून कायद्याशी संलग्न असलेल्या बऱ्याचशा बाबी ओळखून, त्या समजून, त्याबद्दल चर्चा मी इथं करत असतो आपल्याबरोबर आणि आपल्याला बऱ्याचशा याच्याबद्दल, कायद्याच्या तरतुदींबद्दल माहिती देत असतो. तर आजचा विषय आहे की बँकिंग फायनान्समध्ये जी ओटीएस स्कीम असते त्याबद्दल. आता बरेच लोकांनी गृहकर्ज, परत पर्सनल लोन, कॅपिटल लोन वगैरे ह्या सगळ्या प्रकारचे कोणत्या ना कोणत्या प्रकारचं लोन घेतलेलं असतं. कन्झ्युमर ड्युरेबल असतं किंवा काय, असं बऱ्याचशा प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी आपण शॉपिंगला जातो त्या त्या ठिकाणी बजाज फायनान्स किंवा इतरत्र बँकांचे अधिकारी तिथे थांबलेले असतात, जेणेकरून ते आपल्याला वेगवेगळ्या ऑफर देत असतात. आता आपण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट समजून घेऊ की कर्ज भरता आलं नाही म्हणून आपण बऱ्याच वेळेला बँकेला म्हणतो की आम्हाला वन टाईम सेटलमेंट द्या, म्हणजेच ओटीएस द्या. तर ओटीएस स्कीम म्हणजे एक रकमी कर्जफेड मिळणे हा कर्जदारांचा जन्मसिद्ध अधिकार नाही. मी परत एकदा सांगतो की ओटीएस, एक रकमी कर्जफेड मिळणे हा कर्जदारांचा जन्मसिद्ध अधिकार नाही. तो नाकारण्याचा बँकांना संपूर्ण अधिकार, हक्क असतो. एक रकमी परतफेडी करण्याच्या योजनेत वन टाइम सेटलमेंट म्हणजेच ओटीएस स्कीम म्हणतात. हे तर आपल्याला आता या माध्यमातून कळालं. बुडीत कर्जाचं काही प्रमाणात का होईना आपण वसुली करत आणि कर्जदारांना परत एकदा एक संधी मिळावी म्हणून काही वर्षापूर्वी आरबीआयने ओटीएस योजना अंमलात आणली. परंतु ह्या योजनेचा लाभ देण्याचा सर्वस्वी, परत मी एकदा सांगतो, आरबीआयने जरी ही स्कीम आणलेली असली तरी ह्या योजनेचा लाभ देण्याचा अधिकार हा बँकांना, वित्तीय संस्थांनाच असतो. ओटीएस म्हणजे जणू आता बरेच, म्हणजे मी आता बँकिंग क्षेत्रात काम करत असताना मला माहिती आहे की ओटीएस म्हणजे जसा हा कर्जदाराचा मूलभूत अधिकारच आहे असल्यासारखं कर्जदार वागत असतो. परंतु हा ऐच्छिक आहे आणि ती गोष्ट सर्वस्वी बँकेवर अवलंबून आहे. या संदर्भात एक केस, महत्त्वपूर्ण केस सर्वोच्च न्यायालयात देखील गेलेली होती की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती एम. आर. शहा आणि माननीय व्ही. बी. नागरत्ना यांच्या खंडपीठाने बिजनोर अर्बन कोऑपरेट बँक विरुद्ध मीनल अग्रवाल ह्या याचिकेच्या निमित्ताने निकाल दिलेला आहे. याचा संदर्भ जर आपल्याला हवा असला तर संदर्भ आहे 2023 भाग 1 SCC civil पान क्रमांक 126. ह्या केसची थोडक्यात आपण माहिती बघूया. कर्जदार मीनल अग्रवाल यांच्या तीन कर्ज खात्यांपैकी 1 कोटी रुपये कर्ज असलेलं खाते NPAमध्ये होते. ह्या खात्यासाठी OTS योजनेचा फायदा मिळावा म्हणून बँकेकडे त्यांनी अर्ज केला. त्याविरुद्ध बँकेला OTS योजनेचा फायदा कर्जदाराला द्यायला सांगावा अशी मागणी करणारी याचिकाच त्यांनी अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये दाखल केली. या याचिकेला जोरदार विरोध करताना बँकेतर्फे युक्तिवाद करण्यात आला. एक तर असे आदेश देणे म्हणजे मान्य उच्च न्यायालयाचा अधिकार क्षेत्राबाहेर आहे. तसेच उर्वरित दोन कर्ज खात्यांमध्ये पैसे तसेच गहाण ठेवलेल्या मालमत्ता विकून सुद्धा कर्जाची भरपाई करू होऊ शकते आणि बँकेची OTS योजनेप्रमाणे विलफुल कर्ज बुडव्यांच्या योजना लाभ देता येत नाही, असा युक्तिवाद बँकेतर्फे करण्यात आला. मात्र बँकेचा युक्तिवाद अमान्य करून या योजनेचा मला फायदा मिळावा, कर्जदाराला देण्यात यावा फायदा, असं म्हणून उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या निर्णयाबद्दल नाराजी व्यक्त केली आणि नमूद असे केले की जे एक प्रकारे चपराकच दिली. उदाहरणार्थ 100 कोटीचे कर्ज आहे, कर्ज घ्यायचे आणि मग OTSमध्ये कमी करून रकमेत फेडून टाकायचे, हे कोणाला आवडणार? आवडणार नाही. ही स्कीम लोक राबवण्याचा प्रयत्न करतात ना. परंतु आणि अशा याचिका जर मंजूर व्हायला लागल्या तर कर्ज बुडव्यांना पाठबळच मिळणार, असं ताशेरे माननीय सुप्रीम कोर्टाने ओढले. OTS scheme हा कर्जदारांचा जन्मसिद्ध अधिकारच नाही, असे त्यात सुप्रीम कोर्टाने नमूद देखील केले. बँकेची OTS योजना मिळू शकते आणि कुणाला मिळू शकते किंवा कुणाला नाही, याचा जो सर्वस्वी अधिकार आहे तो बँकेला आहे. त्यामुळे कर्जदारांनी असल्या गोष्टीचा उहापोह करू नका आणि कर्जदार ॲज ऑफ राईट किंवा जन्मसिद्ध सिद्ध अधिकार असल्यासारखी जी भावना हे करून बँकेच्या विरोधात कोर्टात येतो, हे सर्वस्वी चुकीचं आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयाच्या विरुद्ध ताशेरे ओढलेले आहेत. म्हणून ओटीएस स्कीम ही कर्जदारांचा जन्मसिद्ध अधिकार नाही. मी पुन्हा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतोय की ओटीएस स्कीम ही जन्मसिद्ध अधिकार नाही. घेतलेले कर्ज वेळेवर फेडणे हे आपले कर्तव्य आहे. नमस्कार, भेटूया पुढच्या भागात.